तत्पूर्वी फायनल साठी सात गाड्या पळाल्या आणि पंचानी जो निकाल घोषित निकाल जो दिलाय तो आम्ही या ठिकाणी घोषित करत आहोत माननीय श्री अजित वाढदिवसानिमित्त आयोजित केले स्वाभिमानी केसरी विजोरीकरांच्या मैदानातील सातवा क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खडकेश्वर वसन बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली खडकेश्वर प्रसन्न बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी मनोहर मनोहर बापूराव वाकुर यांचा बबल्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोज जंजाडे सलबारपूरकरांचा या ठिकाणी चिमण्या पळाला त्या भव्य दिव्या स्वाभिमानी केसरी मैदानातील सात नंबर चे मान करे स्वाभिमानी केसरी मैदानातील सहा नंबर चा मानकरी सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार व धावलेली गाडी याला प्रसन्न प्रसंग भावी जान्हवी मचिंद्र कता काजर या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली आजच्या भव्य दिव्या मैदानातील तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जान्हवी मचिंद्र खताळ काजळकरांचा या ठिकाणी बादल पळाला आणि बागेवाडीकरांचा सुंदर पळाला सुंदर आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला पंचम क्रमांक भटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे यांचा या ठिकाणी विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सागर मोरे वाडीकरांचा शंभू पळाला शंभू आणि विठ्ठलची सुंदर अशी गाडी अच्छा भव्य देवी मैदानातील पाच नंबर चे मानकरे चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला चार नंबरचा बक्षीस पटकावला तीन वर धावलेली गाडी अंबिका माता प्रसा मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळली अच्छा भव्य दिवस मैदानातील चार नंबर चे मानकरी ठरले मल्हाराम जाधव शिरवळकरांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वाघवाडीकरांचा पुशेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी रोमन पळाला रोमन आणि संग्राम अच्छा भव्य दिव्य मैदानातील चार नंबर चे मानकरी तीन नंबरचा मानकरी ठरला स्वाभिमानी केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकर ठरला तास क्रमांक दोन व धावलेली गाडी रेणुका माधा प्रसन्न आमकाही प्रसन्न या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सिद्धमभया सुरज भया श्रीमान बारामती व महावीर शेठ श्रीमाळ उमरे विकास पाटील नेवरे युनुस क्लब उमरे यांचा सुदाम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला भैया ड्रायव्हर गुन्हेरेकर रोहन जांभळे यांचा रायफल पळाला त्याच्या भव्य दिव्य मैद्यातील तीन नंबरचे मानकर द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दहा क्रमांक एक व धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न असं उर्मिलाताई आहे गायकवाड मथुरा फार्मा चिंचळे अमित शेठ भाडे वाघोली कळंबी या गाडीचा दुसरा क्रमांक ला ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र नाव केलं अशी गाडी तास क्रमांक एक वरून पळाली सौ उर्मिलाताई आहे गायकवाड मथुरा फार्मा चिंचळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अमित शेठ भाटळे वाघोली यांचा या ठिकाणी चिमण्या पळाला चिमण्या आणि अर्जुन आजच्या भव्य देव मैदानातील स्वाभिमानी केसरी मैदान मैदानातील दो चे मान दो मान दोन मानकर आणि आज संपन्न झालेला मैदान माननीय श्री अजित वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी केसरी दोन विजोरेजकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी सलग दोन महिने जाग्यावरती होता आणि जाग्यावरती होऊन या ठिकाणी पुन्हा एकदा कमबॅक केलं या बैलगाडी क्षेत्रामध्ये राजागत राज करणारा हा राजा आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी माबाचे अर्थ या गाडीचा एक नंबर सुंदर अशी गाडी पडली मामालेनवाला माळशिरस या नावावरती सुंदर अशी गाडी पळाली बाबूशेठ माने घरणीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पालवन ग्रुप शनी सिंगणापूर पालवन साईनाथ भवर यांचा हिंद केसरी पळाला आणि राजा अच्छा भव्य दिव्या मैदातील स्वाभिमानी केसरी मैदानाचे एक नंबर चे मैदान एक नंबर चे मानकरी विजेत्या सरोवर गाडी मालकांचं चालकांचं आणि समज चात्यांचं